शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज एकवीस सप्टेंबर. आपण गेल्या काही दिवसांपासून एकवीस सप्टेंबरपासून पावसाला सुरुवात होणार असे मेसेज आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर देखील टाकत होतो आणि आपल्या मागील व्हिडिओमध्ये देखील आपण एकवीस सप्टेंबरपासूनच पाऊस दाखवत होतो. तर आज ती तारीख फिक्स एकवीस सप्टेंबर फिक्स तारीख आहे. आज आपण दुपारनंतर कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात पावसाचा अंदाज आहे सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण आणि शेवटपर्यंत पाह बघायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करायचा आहे, जेणेकरून प्रत्येक हवामानाची अपडेट तुमच्यापर्यंत पाहायला मिळणार आहे. आणि व्हिडिओला लाईक आवडल्यास नक्की करा. विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडासह धुवाधार पावसाचा अंदाज आज काही ठिकाणी दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. ते कोणते जिल्हे कोणते तालुके आहेत ते आपण लगेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर उद्या दुपारी बाराच्या सुमारा आपल्याला खास करून नांदेड, उमरखेड, पुसद, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, कारंजा या ठिकाणी मेघगर्जना आणि विजेच्या कडकडासह जोरदार पावसाचा अंदाज राहील. यानंतर दुपारी एक वाजता पावसाची तीव्रता ही आपल्याला खास करून बीड, माजलगाव, केज, गेवराई या ठिकाणी तुरळक प्रमाणात पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर दुपारनंतर आपल्याला या पावसाचा जोर आणखीन वाढताना पाहायला मिळणार आहे. हा पाऊस आपल्याला खास करून करमाळा, सोलापूर, बारामती, दौंड, इंडा इंदापूर, सांगलीचा काही भाग, सातारा, पुणे, जुन्नर, इगतपुरी, अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर, मालेगाव, मनमाड, धुळे, कन्नड, पाचोडा, सिल्लोड, पैठण, छत्रपती संभाजीनगर, बीड, गेवराई, माजलगाव, चौसाळा, परतूर, अंबड, जालना या ठिकाणी दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह धुवाधार पावसाचा अंदाज आपल्याला हे पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाचे सरी कोसळू शकतात. या पावसात वादळी वारे आणि विजांचं प्रमाण हे जास्त राहील. इकडे अकोला, अकोट, अमरावती, कारंजा, यवतमाळ, वर्धा, पांढरवाडा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर असेच प्रत्येक हवामानाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.